ऑर्गनायझर आहे.
ऑर्गनायझर.
हा ऑर्गनायझर आहे, हा बेडच्या खालचा ऑर्गनायझर आहे.
बरं.
से स्टार्ट है, थ्री फिफ्टी फाइव फिफ्टी ऐसे सब स्टार्ट है यहाँ पे।
हाँ ओके,
सब रेंज में मिल जाएगा, थ्री हंड्रेड से लेके फाइव हंड्रेड से लेके।
साडेपाचशे का?
हा, आणि हे पैठणीचं तोरण आहे, हे साडेसहाशेचं आहे.
बरं, साडे कॉफी मग आहे आणि खूप सुंदर आणि युनिक याच्यामध्ये आहे, तुम्ही ते बघ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी जाणार आहे गावदेवी मैदान ठाणे पश्चिम क्रांती विसरिया हॉल येथे मुंबई ग्राहक पंचायत आयोजित ग्राहक पंचायत पेठ सुरू आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर पर्यंत आहे. टायमिंग आहे दुपारी बारा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, या संस्थेबद्दल मी तुम्हाला आता माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, मुंबई ग्राहक पंचायत ही संस्था आहे आणि ही संस्था सामाजिक तसंच पर्यावरण आणि पारदर्शक व्यवहार करणारी संस्था आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती यू एन ओ या सांकेतिक स्थळावरती विराजमान झालेली आहे, अशी तिची थोडक्यात माहिती आहे. आणि आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा.
तर चला मित्रांनो, आता मी आहे ठाणे वेस्टला गावदेवी मैदानजवळ. स्टेशनपासून अवघ्या पाच मिनिट अंतरावर तुम्ही वॉकिंग पण येऊ शकता. समोरच तुम्हाला गावदेवी मैदान दिसत आहे, त्याच्याबरोबर बाजूच्या गल्लीमध्ये आहे ना इथे मुंबई ग्राहक पंचायत आयोजित ग्राहक पंचायत पेठ सुरू आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत आहे. वेळ आहे सकाळी बारा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत आहे. क्रांती विसारिया हॉल, डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल समोर, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम येथे तुम्हाला यायचं आहे. असा काही तुम्हाला हा गेट बघायला मिळेल. तुम्ही इकडे बघतात आहेत की इथे क्रीडा मंडळ ठाणे ए के एम म्हणून बिल्डिंग आहे, त्याच्या बाजूलाच तुम्हाला इकडे बघायला भेटेल. आणि ह्या साईडला तुम्ही इथे बघाल तर गोदरेज इंटेरियो म्हणून आहे, यादव प्रिमायसेस म्हणून बिल्डिंग तुम्हाला दिसेल. तर त्याच्याबरोबर बाजूला इकडे हे एक्झिबिशन सुरू आहे. तर आता आपण आज जाऊया आणि बघू आपल्याला कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात.
तर चला मित्रांनो, आता आपण आलेले अखंड ज्योत या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय खूप सुंदर अशा आपल्याला समई, बरोबर आपण इकडे दिवे वगैरे बघतो आहे खूप सुंदर असे. आणि काकांकडनं आपण माहिती घेऊया.
समईच्या कड्या आणि फुलवातीच्या कड्या.
नमस्कार काका, काय काय आपल्याकडे?
नमस्कार नमस्कार. समईच्या कड्या, फुलवातीच्या कड्या माझी स्पेशालिटी आहे. माझी चौदा वर्ष कंप्लीट काम करतोय ह्याच्यावरती.
बरं,
वेगवेगळ्या समय समई जेव्हा तेल संपते, वात आतमध्ये धावते, धावणार नाही, वात आडवी लावते, तेलाची गळती होते. सगळ्या समया तेलाने मागतात. कढीमुळे वात उभी राहते, तेलाची गळती होत नाही. ही कढी नऊ इंच समई ते चोवीस इंच समई कुठल्याही समई लावता येते. वीस टक्के तेल आपण वाया घालतो, एक थेंबी वाया जातो. हे माझ्या समईमध्ये सगळ्या साईजच्या कड्या असतात.
अरे वा, मस्त.
लहान समई ते मोठी समई अशा वेगवेगळ्या साईज टाईपच्या कड्या आहेत. तसंच फुलवातीच्या कड्या असतात. फुलवात तूप गरम झाली की कलंटते, कलंटत नाही. ज्योत सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारीक कळी जाते, जास्त काळ राहते, खाली काळं होत नाही, निरांजन स्वच्छ राहते.
आणि याची काय किंमत आहे?
त्याची सत्तरला दोन, एकशे पंच्याहत्तरला पाच.
सत्तरला दोन, एकशे पंच्याहत्तरला पाच आहे. बरं, आणि इकडे मी बघतोय घंटी वगैरे आहे.
तसंच दगडी दिवे आहेत, दगडी त्याची किंमत दगडी दिवे आहेत.
ओके, दगडी दिवे आहे. ओके, हे कसे आहेत?
वेगवेगळे हे दगडी दिवे वेगवेगळ्या आकाराचे असतात. हे पूर्ण तेल भरलं अखंड आठ तास राहतात, आठ तास आहे.
आठ तास.
तसंच काचेचे दिवे आहेत.
ओके.
माझे उत्कृष्ट घुंगरू आहेत, खासियत बोट घुंगरू, चाप आहे बरोबर बसतो.
का ओके. अरे वा मस्त.
आणि हे कड घुंगरू
ओके, अरे वा मस्त. म्हणजे आरती वगैरे भजनासाठी खूप सुंदर.
बरोबर आरतीसाठी, भजनासाठी, आरतीसाठी. टाळ आणि झांजा एक वेगळा आयटम आहे, प्युअर कशाच्या
अरे वा मस्त.
आणि झांजा
आणि यांची काय किंमत आहे काका?
तर वेगवेगळे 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 प्राइस
वेगवेगळ्या प्राइस आहे. ओके, म्हणजे सुरुवात किती रुपयापासून होते आपल्याकडे टाळांची?
साडेसहाशे टू पुढे वेगवेगळ्या रेंज आहे, सगळ्या सुरात बांधलेले आहेत.
पुढे जसं घेणार तसं. बरं. ओके, सुरात बांधलेले आहे. बरोबर
हा, काळी एक, काळी दोन, असं सगळं वेगवेगळ्या सुरातले.
बरोबर. ओके, आणि हे होम हवनसाठी आहे ना, हवन हवन कुंड वगैरे.
हवन कुंड आणि कलश कडी आणलेली.
ओके, कलश कडी. अरे वा मस्त. म्हणजे घट वगैरे आपण मांडतो त्याच्यासाठी.
हो, आज स्पेशल आणखीन एक पुस्तक आहे, टाळावरचं पहिलं पुस्तक, डॉक्टर खुशाली के एनचे डॉक्टर, त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. ते उत्कृष्ट कीर्तनकार आहे, खूपशी वाद्य एकाच वेळेला हाताळण्याची त्यांची हातोटी आहे. त्यांनी लिहिलं, सायंटिफिक लिहिलेलं आहे, कसा टाळ घ्यायचा, कसा वाजवायचा, सुंदर प्रेझेंट केलेलं आहे.
अरे वा मस्त. अरे वा मस्त,
हा. कसं घ्यायचा वगैरे सगळं त्यांनी हे केलं आहे, सायंटिफिक वर्कआउट केलेलं आहे.
सुंदर.
ते त्याचं उत्कृष्ट ऑर्केस्ट्रा असतो त्यांचा,
ओके, तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. काकांच्या नक्की.
काकाची आसन असतात.
Thank you.
Thank you thank you.
चला आपण पुढे आलेलो आहे करणी कृषी उद्योग म्हणून, आणि इकडे आपल्याला सगळ्या प्रकारचे काही मसाले आहेत ना आपल्याकडे. बरं, इकडे आपण बघतोय मिसळ मसाला आहे, स्पेशल पावभाजी मसाला आहे, परत इकडे आपण वडा सम्राट आहे, परत इथे पुढे आपण बघितलं की चस्का चाट चटणी वगैरे आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. आणि साधारण काय किंमत आहे यांची?
तीस रुपयापासून आहे.
ओके, तीस रुपयापासून सुरुवात आहे. लसूण चटणी वगैरे पण आहे त्यांच्याकडे. अशा सगळ्या प्रकारचे मसाले तुम्हाला त्यांच्या स्टॉलवरती बघायला मिळतील. तसं ते हे कोणते ज्यूस आहेत?
हा खस आहे, वाळा सरबत आणि हे गुलाब सरबत आहे आणि हे गुलकंद आहे.
हा गुलाबजामुन. ओके, गुलकंद आहे. बरं, तर अशा प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला त्यांच्या स्टॉलवर बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. तर चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय काय आपल्याकडे प्रोडक्ट?
आम्ही परफ्युम्समध्ये आमच्याकडे कार परफ्यूम आहेत, उदबत्ती आहे, वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट आयटम्स आहेत, एअर फ्रेशनर्स आहेत. आम्ही हे रिव्हर्स धूप येणारे धूपचे कोन स्टँड विकतोय. दिवाळीसाठी गिफ्ट म्हणून हे परफ्यूमचे गिफ्ट सेट्स आहेत, साबण आहेत, इसेन्शियल ऑइल आहेत, धूप आहेत, अत्तर आहेत.
अत्तर आहेत. ओके, आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याच्यामध्ये?
सुरुवातीपासून एकशे ऐंशी ते दोन हजार अशी मोठी रेंज आहे. म्हणजे सगळ्यांसाठी आम्ही तुम्हाला ज्यांना ज्यांना प्रॉडक्ट घ्यायचे असतील सगळे येऊन बघू शकतात.
ओके,
तीन ऑक्टोबर पर्यंत आम्ही इकडे आहोत.
अरे वा मस्त.
आणि समजा वाटलं तर आमचं इथे राममारुती रोडला शोरूम पण आहे.
बरं, तर नक्कीच आता त्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
चला आता आपण आलेलो आहे जान्हवी आर्ट्स मध्ये. नमस्कार काका.
नमस्कार. आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे, फ्रीज मॅग्नेटचं कलेक्शन नेहमीच असतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मंत्र वगैरे सगळं पॉझिटिव्ह कोट्स, मराठी, इंग्लिश. आता आपण एक नवीन प्रकार आणलेला आहे रांगोळ्यांमध्ये. ह्या मिरर बेस रांगोळ्या आहेत.
बरं.
ह्याला लिप्पन आर्टचा इफेक्ट दिलेला आहे. यांची आपल्याकडे वेगवेगळ्या साईज आहे त्याच्यामध्ये. आणि या तुम्ही नुसत्या ठेवायच्यात, एक पणती लावायची आहे, दिवाळीचं तुमचं काम झालेलं आहे.
ओके, मध्ये एक पंक्ती लावली की काम झालं.
काम झालं. आणि वेगळा प्रकार आहे, लिप्पन आर्ट म्हणतात त्याला.
अरे वा, मस्त. ओके.
ह्याचं तर रांगोळी आहे, त्याची साईज आहे दीडशे, ह्याची साईज आहे, प्राइस आहे दीडशे रुपये आणि ह्याची शंभर रुपये.
दीडशे रुपये. ओके, शंभर रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
हा, आणि तसंच आपल्याकडे एक नवीन प्रकार आलेला आहे, दरवाजाला लावायला शुभ लाभ. ह्याच्या मागे स्टिकर्स आहे.
शुभ लाभ. हा.
हा स्टिकर काढून तुम्ही दरवाजाला लावू शकता. आणि ओम आणि स्वस्तिक.
अरे वा, मस्त.
ह्याची किंमत आहे ऐंशी रुपये. हे पन्नास पन्नास रुपयाला ओम आणि स्वस्तिक.
ओम आणि स्वस्तिक आहे. ओके, तर खूप सुंदर असं काकांकडे प्रोडक्ट आहे. तुम्ही ते बघितलं, फ्रीज मॅग्नेट वगैरे, रांगोळ्या वगैरे आहेत. शुभ लाभ आहे. अ, दिवाळी लवकर काही दिवसातच आहे, तर तुम्हाला असे रेडीमेड रांगोळ्या घ्यायच्या असतील तर अ, ह्या पण रेडीमेड रांगोळ्या आहेत.
रांगोळ्या आहेत. तसंच ह्या सुद्धा रेडीमेड रांगोळ्या आहेत.
ह्या कशा आहेत?
ह्या दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. ओके, अरे वा, मस्त.
ह्या नुसता तुम्ही प्लेस करायच्या, तुम्ही दरवर्षी वापरू शकता. स्टिकर लावला की खराब होतं.
ओके ओके, स्टिकर लावला की खराब होत.
हे तुम्ही दरवर्षी वापरू शकता.
ओके,
याला लॅमिनेशन आहे आतमध्ये.
लॅमिनेशन आहे. अरे वा, मस्त. तर नक्कीच काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कलात्मक स्टॉलवरती. अ, नमस्कार काका.
नमस्कार सर.
अ, काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे टी कोस्टर्स आहेत, पासपोर्ट कव्हर्स आहेत, पेन्सिल होल्डर्स आहेत, नंतर ऑर्गनायझर्स आहेत.
बरं,
हे पण एक प्रकारचं एक ऑर्गनायझर आहे. हा ऑर्गनायझर आहे, हा बेडच्या खालचा ऑर्गनायझर आहे.
ऑर्गनायझर. ओके, बरं,
हा साधारणपणे हे दोन्ही रेंज आहेत ना, तीनशेच आहे, हे साडेतीनशेच्या रेंज मधले आहे.
तीनशे आहे. ओके,
नंतर सर्वात नवीन आयटम आम्ही काढलाय तो कंदील आहे.
कंदील. बरं, दिवाळीला.
आणि हा फोल्डिंग, हा दिवाळीसाठी, आणि हा फोल्डिंग कंदील आहे.
ओके, असा फोल्ड होतो का?
हा असा फोल्ड होणार आणि त्याच्यात स्लॉट दिलेला आहे, वरून फक्त स्लॉट पाहिजे तेव्हा आपल्याला लिव्हिंग रूम मध्ये हँगिंगसाठी म्हणून यूज करू शकतो.
अरे वा, मस्त. यूज करू शकतो. अरे वा, मस्त, सुंदर असा कंदील आहे. आणि काय किंमत आहे याची?
हे साडेसातशेला, साडेसातशे.
साडेसहाशे रुपयाला. ओके, साडेसहाशे रुपये किंमत आहे.
आणि नंतर आपल्याकडे क्रोशाचं काम केलेलं पिलो कव्हर आहे, स्टँडर्डाइज आहे, बारा इंच, सोळा इंच, सोळा इंच.
ओके, बारा इंच आणि सोळा इंच.
हे साधारणपणे सातशे रुपये, हे नऊशे रुपये.
बरं. ओके, सातशे आणि नऊशे रुपयामध्ये.
हा, नंतर जूटमध्ये आपण तोरणं पण केलेले आहे, हे साडेचारशेचं आहे आणि त्याच्यात आहे ना तेरा फूट लांबीचं आहे.
ओके, बरं. हा, तेरा फूट लांबीच आहे.
हा, आणि जवळजवळ तीस दिवे आणि सगळे इंडियन, चायनीज काही वापरलेलं नाही.
ओके ओके, तर चायनीज काहीच नाही आहे, सगळं इंडियन आहे आणि खूप सुंदर असं स्टॉल आपण अ, काकांचा बघितला. कलात्मक म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे, तर नक्कीच व्हिजिट करा या स्टॉलला. Thank you.
Thank you.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलोय. शिवम ब्रदर्स म्हणून आहे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे बॅग्स बघायला मिळतील. कापडी येते. ओके, कापडी बॅग्स आपल्याला इथे बघायला मिळतील. लेडीज, विशेष करून लेडीजचे आहेत. असे बटवे पण तुम्ही इकडे बघू शकता. काय किंमत आहे याची?
ओके, साडेपाचशे रुपये किंमत आहे. आणि मोबाईल पाऊच आहे ना? ओके, याची काय प्राइस आहे? तीनशे रुपयाला असे मोबाईल पाऊच आहेत आणि खूप सुंदर असे तुम्हाला इकडे बॅग आहेत, डेनिम मध्ये पण आहेत. यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
Five fifty five fifty four fifty से स्टार्ट है, थ्री फिफ्टी फाइव फिफ्टी ऐसे सब स्टार्ट है यहाँ पे।
हा, ओके
सब रेंज में मिल जाएगा, थ्री हंड्रेड से लेके फाइव हंड्रेड से लेके नाइन हंड्रेड तक का मिल जाएगा।
ओके. तर खूप सुंदर असे आपल्याला इकडे बॅग्स बघायला मिळतात आहेत ताईंच्या स्टॉल वरती. ओके, आणि हे कोणते आहे?
Sari cover, shirt organiser, cupboard organiser.
sari cover वगैरे. Okay, आणि यांची काय किंमत आहे?
Two fifty है, थ्री फिफ्टी है, शर्ट ऑर्गेनाइजर थ्री fifty है।
ओके ओके. तर खूप सुंदर असे आपल्याला इकडे बॅग्स बघायला मिळाले. तर नक्कीच तुम्हाला याच्यामधली कोणतीही बॅग आवडली ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे दोहर वगैरे आहेत ना,
हा, दोन bedsheet
दोहर बेडशीट वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे?
seven fifty, double bed with pillow cover,
seven fifty वर. Okay, आणि काय साईज असेल? साईज काय येणार?
साडेसात बाय नऊ.
ओके, साडेसात बाय नऊ.
नो.
तर इकडे आपण डबल बेडशीट वगैरे बघतो आहे. दोहर वगैरे तुम्हाला घ्यायचे असतील तर या काकांच्या स्टॉलवरती नक्कीच मिळेल. तर तुम्हाला अं, कोणत्या याच्यातले दोहर वगैरे घ्यायचे असतील तर अं, नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Shivam brothers. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
हे फोल्डिंग बेड आहे दादा, आपल्याला वॉशेबल बेड आहे. वॉश करून वापरता येतं, लाईट वेट असतं, इझिली आपल्याला कॅरी करता येतं.
ओके,
गरम वगैरे होत नाही, पाठीला मानेला वगैरे त्रास होत नाही.
बरं.
बेडवर, जमिनीवर, फ्लोअरवर असं कुठेही तुम्हाला यूज करता येतं.
अरे वा, मस्त. आणि किती बाय कितीचं आहे दादा?
हे तीन बाय सहाच आहे, हे आपल्याला सोळाशे रुपयाला येतं.
ओके, हा,
साडेचार बाय साडेसातचा घेतला चोवीसशे, फुल बेडचा घेतला तर बत्तीसशे रुपये.
बरं,
नॅचरल गवत आहे, जे पूर्वी लोक वापरायचे गवताची चटई, त्याच्यापासून ते बनवलं आहे.
ओके,
हँड वॉश, कपडे जसे धुतो आपण त्या प्रकारे पूर्ण बेड हे आपण वॉश करू शकता.
बरं,
मातीच्या घरासारखं असतंय, गरमीमध्ये थंडावा देतात, थंडीमध्ये आपल्याला गरम ऊब देतं, तर जागेची अडचण होत नाही. छोटासा फोल्ड करून आपल्याला असं ठेवता येतं.
ओके. अरे वा, मस्त. आणि वॉश करू शकतो?
Hand wash.
Okay, hand wash करू शकतो. ओके, आणि ह्याच्यामध्ये साईज अजून कोणत्या कोणत्या येतात?
तीन बाय सहाचा आहे सिंगल साईज, डबल घेतला साडेचार बाय साडेसहा, फुल बेड घेतला तर सहा बाय साडेसहा king size.
Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे बॅग्स आहेत?
अ, माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या कापडी बॅग आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या स्लिंग बॅग्स आहेत, टोट बॅग्स आहेत, शोल्डर बॅग्स आहेत, नवीन त्या इकतच्या अशा बो बॅग्स आहेत सुंदर, four piece combo set आहेत.
okay ओके. आणि साधारण काय रेंज आहे आपल्याकडे?
अ, साधारण दोनशे रुपयापासून स्लिंग बॅग सुरू झाल्या, त्या अ, पाचशे रुपयापर्यंत स्लिंग बॅग्स आहेत.
बरं,
आणि शोल्डर बॅग आहेत त्या चारशे पासून आहेत, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे, आठशेच्या पण आहेत काही टोट बॅग्स.
ओके, बरं,
तोरणं आहेत खणाची, पैठणीची तोरणं आहेत.
ओके. हे तोरण आहेत आपल्याकडे.
हा, पैठणीचं तोरण आहे, अडतीस इंच साईज आहे.
आणि अ, ही साईज किती असेल यांची? ओके, अडतीस इंच आहे. ओके, आणि यांची साधारण काय स्टार्टिंग आहे प्राइस?
अ, साडेपाचशेचं आहे ते वरती लावलं आंब्याच्या पानाचं तोरण, ते साडेपाचशे.
ओके, साडेपाचशेचं आहे. बरं,
नंतर हे आहे शुभलाभचं तोरण आहे, साडेपाचशेचं आहे.
हे पण साडेपाचशेचं आहे.
हा, आणि हे पैठणीचं तोरण आहे, हे साडेसहाशेचं आहे.
बरं, साडेसहाशे रुपये. बरं, तर खूप सुंदर असे तोरण आपण बघितले. आणि मॅडम ते खणामध्ये एक आहे ग्रीन मध्ये, त्याची काय प्राइस आहे?
हा, साडेचारशेला आहे, चंद्रकोर आहे त्याच्याला.
चंद्रकोर आहे त्याला.
आणि पॅचवर्कच्या सुंदर बॅग आहेत माझ्याकडे.
ओके, पॅचवर्कच्या पण आहे. हे खूप सुंदर असे आपण कलेक्शन बघतोय.
आणि आता दिवाळी येते तर तुम्हाला दिवाळीसाठी समजा कोणाला भेट द्यायची आहे तर या पैठणीमध्ये हँडबॅग्स आहेत, सहाशे रुपये किंमत आहे याची, सहाशे रुपये.
ओके, सहाशे रुपये किंमत. अरे वा, मस्त. तर खूप सुंदर अशा बॅग्स आहेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर आहे ना त्यांचा एक व्हिडिओ आहे, तर तोही तुम्ही नक्की जाऊन बघा. ऊर्जा गिफ्ट म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. आणि ठाण्याला त्यांचा शॉपही आहे, तिकडे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you. चला तर आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपल्याला चिनी मातीची भांडी बघायला मिळतात आहे. तुम्ही इकडे बघू शकता, खूप सुंदर असे जार वगैरे आहेत छोटे, सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला असे जार बघायला मिळतील. इथे आपण इथे बघतोय तर बाऊल बघायला मिळते तुम्हाला सगळ्या साईज मध्ये. इकडे बाऊल आहे, असे मग मोठ्या साईज मध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतील. इकडे आपण पुढे गेलो तर आपल्याला सॅनिटायझरचे जे बॉटल्स असतात त्या बघायला मिळतील. काचेची ग्लास आहेत, तुम्ही इकडे कप बघू शकता, खूप सुंदर अशी कप आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. कॉफी मग तुम्ही इथे बोलू शकता, कॉफी मग आहे आणि खूप सुंदर आणि युनिक याच्यामध्ये आहे. तुम्ही इथे बघताय कार्टूनच्या याच्यामध्ये लहान मुलांसाठी तुम्हाला इथे कॉफी मग्स वगैरे बघायला मिळतील. आणि वरती आपण बघतोय चहाचे मग वगैरे त्यांनी लावलेले आहे. पूर्ण असे सेट तुम्हाला इकडे बघायला मिळतील चिनी मातीच्या. तर तुम्हाला चिनी मातीची भांडी घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकता. चला तर आपण नेक्स्ट स्टॉल वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय आपल्याला रेडी रांगोळ्या बघायला मिळतात आहे, खूप सुंदर अशा आहेत. ताई काय स्टार्टिंग प्राइस आहे यांची?
ही सव्वा दोनशे पासून हजार
हजार पर्यंत आहे. ओके, आणि या उंबरठ्यासाठी आहेत का?
उंबरठ्या पट्टे.
ओके, आणि लक्ष्मीची पावलं कशी आहेत?
ही ऐंशीला, एकशे साठला जोडी.
ओके, एकशे साठला जोडी आहेत. आणि ताई हे तोरण आहेत तुमचे.
तोरण आहे.
ओके, अडीचशेला. हे दरवाजाला वगैरे लावण्यासाठी. बरं, मोत्याची तोरणं पण आपण इथे बघतो आहे.
त्याची तोरण आहे.
ह्याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हे साडेचारशे पासून साडेसातशे पर्यंत.
ओके, साडेचारशे पासून साडेसातशे पर्यंत.
साडेसातशे.
ओके, तर खूप सुंदर अशा आपण इकडे रांगोळ्या बघतोय. ही चौकोनामध्ये ही कशी आहे?
ही आठशेला. ही साडेपाचशे, पाचशे, चारशे,
आठशे रुपयाला. पाच चारशेला. ओके, आणि सरस्वती कशी आहे?
चारशे.
चारशे रुपयाला आहे. ओके, आणि ताई हे काय आहे?
हा सेट आहे पाना फुलांचा.
ओके, पानाफुलांचा हा सेट आहे का?
ऐंशी रुपये.
ओके, ऐंशी रुपये पॅकेट पानाफुलांचा सेट आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण इकडे बघतोय ताईंच्या स्टॉलवरती आहे. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, आपल्याकडे काय काय मटेरियल आहे?
माझ्याकडे
तर मी बघतोय मॅडम ड्रेस पीस वगैरे आहेत तुमच्याकडे, ड्रेस मटेरियल्स आहे.
हो ड्रेस मटेरियल्स आहे माझ्याकडे.
बरं
कॉटन आहे, सिल्क आहे, चंदेरी प्युअर सिल्क, हे ॲप्लिक आहे, बगरू प्रिंट आहे, प्युअर दाबू प्रिंट आहे.
बरं
त्याच्यानंतर हे मर्सराईज इकत आहे. हँडलूममध्ये हे तुम्हाला मधुबनी प्रिंटचा दुपट्टा असलेलं ड्रेस मटेरियल मिळेल. त्याच्यानंतर हे इथनिक वेअर म्हणजे रेग्युलरमध्ये हे सेमी पटोला आहे, बनारसी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस मटेरियल.
बरं
आणि विशेष म्हणजे मंगलगिरी वगैरे जे आपण साडीला ऑप्शन म्हणून अ, वापरू शकतो, त्या प्रकारचे ड्रेस मटेरियल आहे.
बरं,
महेश्वरी सिल्क आहे प्युअर. आणि त्याच्यानंतर पॅचवर्क मध्ये अजरक पॅटर्न आहे, अजरक आहे, इकत आहे, पोचमपल्ली आहे.
अजरक पॅटर्न आहे, विकत आहे.
सगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे ड्रेस मटेरियल्स माझ्याकडे आहेत स्टॉलवर.
तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, जान्हवी माहेरचा आहेर म्हणून. अं, नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव जान्हवी घाडगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जान्हवी माहेरचा आहेर. अ, या वेळेला मी आहे कांती विसारिया हॉल, ठाणा इथे ग्राहक पंचायत भरलेली आहे. माझा स्टॉल नंबर आहे सिक्स. या वेळेला मी आणलेलं एक नवीन पेंटिंग. हे रोजेस केलेले आहेत मल कॉटनवर.
बरं, अरे वा मस्त. आणि काय ताई याची प्राइस आहे?
त्याची प्राइस आहे सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. ओके, अरे वा.
येस. त्याच्यानंतर सिल्कवर पेंटिंग केलेले आहे.
हे सिल्कवरती पेंटिंग केलेलं आहे. खूप सुरेख अशी साडी आपण इथे बघतो आहे. अं, ह्याची काय किंमत आहे ताई?
सिल्क आहे थर्टी टू हंड्रेड.
बरं,
त्याच्यानंतर हे हँडलूमवर पेंटिंग केलेलं आहे बाप्पाचं.
हा,
ही आहे एकवीसशे रुपये.
बरं,
त्याच्यानंतर हे सगळं मल कॉटन आहे.
हा,
त्याच्यानंतर ही पारिजात आहे टिश्यू वरती. हे बघा, बघू शकता तुम्ही.
अरे वा मस्त. शाईन मारते याला.
हो, हे टिश्यू वरती पारिजात केलेलं आहे आम्ही.
ओके,
ह्याची सुद्धा खूप डिमांड आहे. त्याच्यानंतर एक नवीन पेंटिंग अजून एक आणलेलं आहे.
अरे वा. ही कोणती ताई बोललीस?
मल कॉटन.
मल कॉटन आहे ना? ओके, मल कॉटन मध्ये आपण बघतोय. हे पेंटिंग केलं ताई?
हो, हे सगळं पेंटिंग आहे.
ओके, अरे वा मस्त.
तुम्हाला कस्टमाइज करून मिळणार. तुम्हाला जे कुठलं पेंटिंग करून हवं असेल तुम्ही नक्कीच मला सांगू शकता. हे बघा, आपल्याकडे टुलिप आहे. त्याच्यानंतर हा चाफा पण आहे. चाफा पण खूप नवीन आहे आणि सगळ्यांना खूप आवडतोय.
ओके, अरे वा मस्त. साफ आहे. ओके, आणि याची काय प्राइस आहे ताई?
सोळाशे पन्नास. प्युअर मल कॉटन आहे.
सोळाशे पन्नास.
त्याच्यावरती जे काही पेंटिंग मी करते ते सोळाशे पन्नास स्टार्टिंग रेंज आहे. आणि जे फिगर पेंटिंग आहे ते आहे अठराशे पन्नास.
ओके,
आणि एम्ब्रॉयडरी ज्या आपण पारिजात किंवा हार्ट शेप आणि अजून खूप सारे एम्ब्रॉयडरीज आहेत त्या फिफ्टीन हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे.
बरं बरं
त्याच्यानंतर माझी केरला साडी आहे. केरला आहे ट्वेंटी एट हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. ही आहे पॅचवर्क साडी.
बरं,
हे बघा, ही पूर्ण पॅचवर्क आहे आणि त्याचा पल्लू पॅच आहे आणि साडी प्लेन असणार आहे आणि ही राजस्थानी बॉर्डर ऑल ओव्हर असणार आहे.
अरे वा मस्त.
त्याच्यानंतर हे शर्ट पेंटिंग केलेली आहे.
हां,
शर्टची प्राइस बाराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके. तर नक्कीच त्याच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड आहेच, तर नक्की जाऊन तोही बघा. Thank you.
Thank you.
नमस्कार, माझं नाव सोनल सावंत आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे सोल रॅप. सो आता मी ह्या येणाऱ्या सणांकरता तुमच्यासाठी काय काय नवीन कलेक्शन घेऊन आलं ते लवकर दाखवते. अ, सगळ्यात आधी तर आपलं हातमागाच्या इरकलीमध्ये बरंच कलेक्शन स्टॉलवरती सध्या अवेलेबल आहे. एक सुंदर चेकर्ड इरकल आहे टेम्पल बॉर्डरमध्ये. आपली सगळ्यात हॉट सेलिंग गायत्री बॉर्डरमध्ये ह्यात पण बरेच पंधरा ते वीस रंग आणि कॉम्बिनेशन पाहायला मिळतील. त्यानंतर अ, ही एक वेगळ्या बॉर्डरमध्ये इरकल, अगदी प्युअर कॉटन पासून ते सिल्क पर्यंत अशा व्हरायटीज इरकलमध्ये स्टॉलवरती अवेलेबल आहेत. मग आता फेस्टिव्ह सीझन येत आहे, दसरा, दिवाळी, तर त्याच्यासाठी महेश्वरीमध्ये बरीच व्हरायटी स्टॉलवरती बघायला मिळेल, ज्याच्यामध्ये छोटी बॉर्डर, मीडियम, मोठ्या बॉर्डर्समध्ये अ, एकदम युनिक कलर कॉम्बिनेशन सध्या सोलरॅपच्या स्टॉल स्टॉलवर अवेलेबल आहे. तेच बऱ्याच बायकांचा प्रश्न असतो, साड्यांवरती ब्लाउजेस कसे काय मॅच करायचे. त्यासाठी आपण खूप छान सुंदर असे hand painted, hand curated, hand embroidered blouses जे तुम्ही साड्यांबरोबर मिक्स अँड मॅच करू शकता, ही व्हेरायटी आहे. आणि साड्यांची रेंज पाचशे रुपयापासून ते सहा हजारापर्यंत आपल्याकडे आहे. तसेच ब्लाउजेसही पाचशे रुपयापासून ते साडेबाराशे, साडेतेराशेची रेंज अवेलेबल आहे. आम्ही ते तीन तारखेपर्यंत आहोत, सो नक्की व्हिजिट द्या सोलरॅपच्या स्टॉलवरती. आम्ही पहिल्या माळ्यावरती अ, कांती विसारिया हॉल, तीन ऑक्टोबर पर्यंत आहोत इथे.
Thank you.
Thank you.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अं, नमस्कार ताई, अं, किती रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे?
नमस्कार. दीडशे रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, अरे वा मस्त, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. आणि हे इकडे लागलेले ते चोकर आहेत का?
चोकर आहेत हे सगळे, ट्रेडिशनल चोकर आहेत हे सगळे.
हे सगळे चोकर आहेत. बरं, आणि यांची काय साधारण प्राइस असेल?
एक हजार पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
ओके,
हे तर पीस आहेत पाचशे रुपयाचे, विथ इयरिंग्स आहे.
बरं, विथ इयरिंग्स आहेत. बरं, आणि इकडे अं, बांगड्या आहेत त्या?
या साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अं, स-
मायक्रो गोल्ड पॉलिश आहे ह्याला केलेलं.
बरं,
काही बँगल्स आहेत ह्या डेली यूज आपण करू शकतो.
करू शकतो. बरं, आणि पाठीमागे जे मी सेट बघतो आहेत अं, मोत्यांचे वगैरे आहेत, त्यांची काय प्राइस आहे?
एक सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सातशे रुपयापासून सुरुवात आहे. ओके, आणि इकडे जे लावलेले आहेत अं, हे हार लावले आहेत.
हे जे हे नवीन आहेत, हे पोळ्यामध्ये गेलेले आहेत.
ओके,
त्याची बाराशे रुपयापासून रेंज आहे सगळी. आणि हे अँटी गोल्ड पॉलिश मध्ये केलेलं आहे.
बाराशे रुपयापासून रेंज आहे. ओके, अँटी गोल्ड पॉलिश मध्ये. बरं, आणि तुमच्याकडे ते कानातले मी बघतोय खूप सुंदर असे आहेत, त्यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
याची पण दीडशे रुपयापासून, शंभर दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
ओके, शंभर दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि नथी किती रुपयापासून सुरुवात आहे?
बाकी शंभर रुपयापासून आहे.
ओके, नथी आहेत ते शंभर रुपयापासून आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपण या ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. तर नक्कीच तुम्हाला याच्यामधले कोणतेही कलेक्शन घ्यायचं असेल किंवा दागिना घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, मल्हार क्रिएशन. इकडे आपण बघतोय खूप सुंदर असे आपल्याला फ्रॉक्स बघायला मिळतात आहेत लहान मुलींची. हे किती वर्षासाठी आहे ताई?
साधारण झिरो साईज पासून दहा वर्षापर्यंत आहे.
ओके, झिरो साईज पासून ते दहा वर्षापर्यंत
दहा वर्षापर्यंत आहेत.
कलेक्शन आहे. अं, अजून आपल्याकडे कोणते कोणते कलेक्शन आहे?
अ, असे ट्रेडिशनल फ्रॉक्स आहेत. त्याच्यानंतर अशा परकर जोळ्या आहेत, वन पीस आहेत, कॉटनमध्ये, चिकनमध्ये फ्रॉक्स आहेत. न्यूबॉर्न बेबीसाठी असं गिफ्ट सेट आहे.
अरे वा, मस्त. काय प्राइस आहे?
याच्या हे साडेतीनशे रुपये आहे. याच्यामध्ये दोन झबली, नॅपी आणि टोपी असं सेट असणार आहे. नर्सरी बॅग्स आहेत. असं प्रिंटेड झबल्यांचा बाळासाठी सेट आहे.
ओके,
मल मल कॉटन मध्ये हा नाईट ड्रेस आहे. हा साडेतीनशे रुपयाचा आहे. ही सर्वात छोटी साईज आहे, इथून पुढे मोठी साईज आहे.
मोठे साईज. बरं. आणि हे बाकीचे फ्रॉक बघतोय ताई, अं, हे किती वर्षासाठी आहे?
अं, हा साधारण दोन वर्षाचा लॉंग फ्रॉक आहे वन पीस मध्ये.
ओके, अरे वा, मस्त. तर नक्कीच अं, ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.